मराठा समाजाला 16% आरक्षण दिलं आणि फडणवीस सरकारनं वचनपूर्ती केल्याची घोषणा केली, पण आत्ता खरा लढा हा हायकोर्टामध्ये आहे, कारण आरक्षण टिकवण्याचं आव्हान फडणवीस सरकारच्या समोर असेल आणि सुनावणी दरम्यान सरकारनं अधिक वेळ मागून घेतला तर आरक्षणाविरोधामध्ये याचिका दाखल करणाऱ्या सदावर्तेंवरून आता एक नवाच पेच निर्माण झालेला आहे. काय हा पेच निर्माण झालाय आणि काय झालं मराठा आरक्षणाचा, पाहूयात या रिपोर्टमधून.
मराठा आरक्षणावरून हायकोर्टात नाट्यमय घडामोडी. उत्तर देण्यास राज्य सरकारनं कोर्टाकडे आणखीन वेळ मागितला. तर सदावर्ते प्रकरणात न्यायमूर्ती मोरे यांच्या समोरील सुनावणीवरून वेगळं वळण. मुंबई हायकोर्टात एकाच दिवशी दोन नाट्यमय घटना घडल्या. एकीकडे राज्य सरकारनं उत्तर देण्यासाठी आणखीन वेळ मागितला, तर सदावर्तेंच्या या आधीच्या एका प्रकरणात न्यायमूर्ती रणजित मोरेंनी सदावर्तेंना not before me म्हणजेच सुनावणी नाकारली आहे. त्यामुळे आरक्षण विरोधात मुख्य याचिकाकर्ते सदावर्तेच असल्यानं सुनावणीचं कसं या संदर्भात अर्ज दाखल केलाय. आता सर्वात आधी राज्य सरकारबद्दल बोलूया. गेल्या सुनावणीच्या वेळेस हायकोर्टानं आरक्षणाबाबत आपलं म्हणणं मांडण्याचे आदेश कोर्टानं सरकारला दिले होते, पण सरकारनं 2 आठवड्यांचा वेळ मागितला, मात्र कोर्टानं त्याला नकार दिला. आता पुढची सुनावणी सोमवारी होणार आहे.
कोर्टाचं असं म्हणणं आहे की ह्या मॅटरला लवकरात लवकर ऐकणं आवश्यक आहे, कारण आम्ही मेडिकल आणि इंजिनिअरिंगचे ॲडमिशन सुद्धा लगत येत आहेत हे कोर्टाच्या लक्षात आणून दिलं. आणि त्यावर कोर्टाने दुसरं असं सांगितलं की ऑनरेबल जस्टिस रणजित मोरे यांनी येणाऱ्या तारखेला ज्यावेळेस 14 तारखेला मॅटर आहे त्यांच्याकडे राज्य सरकारने आपलं म्हणणं सादर करावं असं सांगितलं.
तर राज्य मागास आयोगाच्या अहवालामध्ये काही वेगळे संदर्भ आहेत का? आणि सरकारनं जो ॲक्शन टेकन रिपोर्ट दिला आहे की ज्याच्यावर ते विधेयक आणलं होतं त्याच्यामध्ये काही उणीव राहिली का? मला असं वाटतं की याच्यातून जो चलढकलपणा करण्याचा सरकारचा हेतू दिसतोय तो स्पष्ट आहे. आणि म्हणून उद्या जर काही या संबंधी सरकारकडून जर दिशाभूल करण्याचा प्रयत्न झाला तर मग मात्र याचा प्रचंड रोष हा सरकारवर राहील आणि त्याची जबाबदारी सरकारने घेण्याची तयारी ठेवावी.
आता दुसरी एक घडामोड म्हणजे not before me संदर्भातली.
2017 मध्ये अॅट्रॉसिटीच्या खटल्याच्या सुनावणीची रेकॉर्डिंग व्हावी अशी मागणी करणारी याचिका सदावर्तेंनी केली होती. मुख्य न्यायाधीशांनी ही याचिका सुनावणीसाठी न्यायमूर्ती मोरे यांच्या खंडपीठाकडे पाठवली. मात्र न्यायमूर्ती रणजित मोरेंनी सदावर्तेंची याचिका not before me म्हणजेच सुनावणीस नकार दिला. एखाद्या प्रकरणात न्यायाधीशाला सुनावणी घ्यायची नसल्यास तो अधिकार न्यायाधीशांना आहे. त्यातच not before me झालं की तो न्यायालयीन व्यवस्थेत एक प्रकारचा अलिखित कायदा होत असतो. आता मराठा आरक्षणासंदर्भातली सुनावणी ही मोरे यांच्याच खंडपीठासमोर आहे आणि सदावर्तेच मुख्य याचिकाकर्ते आहेत. त्यामुळे न्यायमूर्ती मोरे त्यांचं ऐकणार की नाही यावरून पेच निर्माण झाला.
राज्य सरकारने सुद्धा हेच सांगितलं की त्यांना आजपर्यंत अफिडेव्हिट सादर करायचं होतं आणि त्यांना वेळ वाढवून पाहिजेत होता, परंतु 18 मध्ये सुद्धा पिटिशन फाईल झालेत आणि 19 मध्ये सुद्धा पिटिशन फाईल झालेत. एका याचिकाकर्त्यांच्या केसच्या संदर्भाने जुन्या केसमध्ये म्हणजे पूर्वीच्या एका जनहित याचिकेमध्ये not before म्हणालेले होते. एकदा not before म्हणाल्याच्या नंतर एकतर त्या कोर्टाने परत ती आदेश मागे घ्यायचा असतो किंवा ते प्रकरण माननीय मुख्य न्यायमूर्तींच्या पीठाने बेंच कॉन्स्टिट्यूट करून ऐकायचं असतं.
आता सुनावणी सोमवारी आहे, त्यामुळे सरकारची अधिक वेळेची मागणी आणि सदावर्तेंच्या अर्जावर नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sudhakar Kashyap, TV9 Marathi, Mumbai.